गाइस ये देखो, ये ये जो गाना है ये अभी जो डाला है गरुड़ा जी ने दस हजार सॉरी दस घंटे पहले।
हाँ.
और इस गाने की खासियत ये है कि जो वाढदिवस का सॉन्ग था ना, तब उन्होंने वो शूट किया था व्लॉग, और वो अभी डाला है। मतलब क्यों? क्योंकि सॉन्ग हमने अभी डाला है। तो जरा देखते हैं कैसा है और अनुभव लेते हैं, ठीक है? चलो let's go play the. ए तुमको दिख रहा है क्या?
नहीं.
नहीं नहीं नहीं.
कैमरा
नहीं.
रुको रुको एक सेकंड, मैं
बापरे, इतक्या वर्षाच्या क्लिपा ठेवलेल्या.
मैं चेंज करता हूँ. अभी देखो.
हाँ अभी आया.
हाँ दिख रहा है, दिख रहा है.
हाँ, चलो.
आवाज नहीं आ रहा है मुफी.
एक ही मिनट.
हाँ.
हे कसे दिसतात बघ तीन वर्षापूर्वीचे सगळे. हा
तू आताच दिसतोय अजून पण.
अगो भय, ए गेंडा बघितला, गेंडा बघितला का?
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका
तुम्ही अजून पण असेच दिसताय.
मी तसाच दिसणार, टेन्शन नको घेऊ.
लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे गरुडा गेमिंग. ऍक्च्युली चॅनल आहे गेमिंगचं, पण तुम्ही सध्या ब्लॉग बघताय. सो आज खूप स्पेशल ब्लॉग होणार आहे, अं, कारण आज आपण काहीतरी एक वेगळी गोष्ट करतोय आणि त्याच्यामध्ये आपली श्रीमान फॅमिली पूर्ण इन्व्हॉल्व आहे. सो मित्रांनो, अं, आज एक स्पेशल व्यक्ती आपल्या सोबत आहे. आपल्याला रस्त्यामध्ये अचानकपणे भेटलेले आहेत मिस्टर डेव्हिल.
हॅलो, नमस्कार.
बाप रे, हवा कसला कावळा दिसतोय.
आणि डेव्हिल
जवान जवानी.
एका फार्म हाऊसवर आणि तिकडेच ही सगळी मजा होणार आहे. गाइस ये अपनी रूम है और अभी आपको रूम दिखाता हूँ. जबरदस्त रूम है एकदम. अभी तक तो क्लियर है पर थोड़ी देर बाद खलास हो जाएगी. और यहाँ पे, अरे बाप रे, यहाँ पे देखो अपने चार्ली भाई बैठे. चार्ली भाई क्या कर रहे हो?
अरे कुछ नहीं, कुछ नहीं.
अरे यहाँ से आवाज आ रही है, कौन है? अरे बाप रे, अरे क्या चल रहा है?
नमस्कार नमस्कार.
टॉयलेट में.
नमस्कार.
अरे गरुड़ा जी, हम आपका ब्लॉग देख रहे हैं, कोई प्रॉब्लम तो नहीं है ना?
अरे नहीं, मैंने बोला उधर आपका ही चैनल है.
हाँ.
आप देखो, डिलीट मारो, अ, नया व्लॉग ऐड करो, मुझे कुछ प्रॉब्लम नहीं है.
नहीं नहीं, thank you thank you.
अभी दो तीन साल का कॉन्ट्रैक्ट बन चुका है ना अपना.
हाँ फिर ठीक है, फिर ठीक है.
हाँ, अभी कुछ नहीं, मेरे मेरे को कंटिन्यू मैसेज आ रहे हैं कि दादा तू कितना लकी है, ती पहली बीएमडब्ल्यू तू चालवली, वही क्या ही बोले, बहुत प्यार आ रहा है, ऐसा हो रहा है वैसा हो रहा है. तो वही मैं बता रहा था कि क्या ही बोले यार, भगवान ने क्या मेरा ड्रीम पूरा कर दिया.
हम्म.
बेकार दिसतोय रे, काय बोलू.
मुफिन मुफिन.
बाप रे, डान्सिंग डान्सिंग.
डेव्हिल डेव्हिल बघा, डेव्हिल.
ए तो बघ कसा रोबोट बा, रोबोट बा.
<laughs>
डान्स करतोय का कपडे बिपडे घालतोय?
अरे असं वाटतं अडकलाय, हम्म अडकलाय तो, म्हणजे शिशी करायची अडकलेली आहे आणि ती मोकळं नाही केलंय त्यांनी मन, आणि त्यात त्याला जबरदस्ती नाचवायला आणलेलं आहे. ते बघ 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 ते बघ.
गांगरलाय का गांगरलाय?
अरे कुछ नहीं तेज, अरे देखो आप, कुछ प्रॉब्लम नहीं.
अरे
मैं क्या बोलता हूँ, ए फूडी भाई नहीं आ रहा यार.
अरे गलूला किससे बात कर रहे हो गलूला?
अरे रुकना, इधर लफड़ा हो रहा है मेरा, मेरे डायरेक्ट लाइव स्क्रीन जा रही है. ये लोग बोल रहे हैं कि अरे क्या दिखा रहे हो, अरे अभी क्या बोलूं मैं.
वाव बहुत प्यारा. <clears throat> रेडी. अरे काय रे, एकच स्टेप चालले कंटिन्यू, एवढा वेळ झाला.
मग तेवढी स्टेप शिकले आम्ही. मुफिन ही स्टेप मला आत्ता पण येते.
अरे ही स्टेप मी डोळे बंद करून एका पायावर करेन रे. हा एवढी कठीण पण स्टेप नाही.
तर मित्रांनो, आता नवीन गिराईक आलेले आहेत आपल्या मार्केटमध्ये, पत्तू आणि मितेश भाऊ.
गरुड्याची हे हेअरस्टाईल
आता त्यांचा डान्स नजारा आपण बघू आणि फुल एन्जॉय करूया. कारण कसं हा डेव्हिलचा डान्स एन्जॉय तर आला, पण डेव्हिल अचानक पळालाय.
अरे स्मार्ट चेहरा देखो, सच में वो थाला फॉर रीजन लग रहा है.
कारण त्याला
ए नहीं गरुड़ा, तू लुक अच्छा ही है, गोंडस लुक है थोड़ा, बट ना इससे भी तीन साल पहले का लुक चाहिए अपने को.
हाँ अभी ये बार होगा, ये बार होगा, ये बार
हाँ।
त्याची कॅपॅसिटी संपलेली आहे.
नेक्स्ट लेवल की पॉजिटिविटी एकदम ओरिजिनल रहा.
हवा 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 सुपरस्टार बा guys, superstar D K guys, superstar D K, oh my God, किसको चाहिए सुपरस्टार? यहाँ आपका हो जाएगा, लेके जाओ.
याचा संवादच नाही मग, वन मॅन शो आहे. नमस्कार मित्रांनो, फायनली आपण पोहोचले आपल्या फार्म हाऊसवर आणि बॅकग्राऊंडला सगळी पोरं तिकडे मध्ये आहेत. आणि हे फार्म हाऊस तुम्हाला एकदा फार्म हाऊसचा नजारा दाखवतो आणि नंतर दाखवतो बॅक स्टेज काय चालू आहे. एक आपलं प्रोजेक्ट चालू आहे, जसं तुम्हाला मी आधी सांगितलं, पोरं आपली काम करतात काय काय, ते काय काम करतात ते तुम्हाला मी डायरेक्ट क्लिपमध्ये दाखवेल आणि स्टेपमध्ये दाखवेल. इथेच डान्स करणार आहे, इथे मेन शूट होईल आणि त्याच्यानंतर एक शूट इकडे होईल आणि एक शूट इकडे. समोर आपण बघाल तर समोर एक स्विमिंग पूल आहे, तिकडे बाकीचं शूट होईल. सो मित्रांनो, फायनली Shreeman Legend पोहोचलेले आहे आणि सगळ्यात पहिला मान त्यांनाच द्यायला लागला.
त्यांचा मेकअप चालू आहे.
मुफिन.
हा.
मुफिन.
हा.
हा मेकअप आहे ना, आजपर्यंतचा सगळ्यात गलिच्छ मेकअप होता.
का?
कुछ भी है, कुछ भी है, कुछ भी.
पांढरे फटक दिसत होते, पांढरे फटक.
अरे मग रात्रच तेवढी होती, बराबर था मेकअप.
अरे बट वो वैसा पांढरा दिखना पड़ता है कैमरा में, लल्लू राजकुमार.
त्यानंतर तुम्ही हा मेकअप साफ केला होता, तुम्हाला आठवलं तर.
क्या? हाँ हाँ हाँ, मैं मैंने साफ किया था, यस.
हा.
वो मैं सबका करता हूँ, मुझे जो जो मेकअप करते हैं ना, मैं मोस्टली थोड़ा जाके पोंछ के आता हूँ.
मित्रांनो, फायनली तयारी झालेली आहे. माझी तरी तयारी झालेली आहे थोडीफार. पत्तू शेठ तसेच आहेत.
फक्त रेडी आहेत.
रेडी.
स्टार्ट अजून काय नाही झालंय.
झालं नाही, नऊ वाजलेले आहेत आणि फायनल तुम्हाला सांगतो की आम्ही एक सॉन्ग बनवतोय. बॅकअपला सगळी शूटिंग चालू आहे आणि तुम्हाला रूम दाखवतोय. सो हे बघा मित्रांनो, खूप छान रूम आहे, पण हे पूर्ण बॅगा बिगा भरलेल्या आहेत, पोरं आलेत त्याच्यामुळे. आणि इथे सगळं आपला सेटअप आहे, ट्रायपॉड वगैरे काय काय आहे. आणि हे सगळ्यात मला खूप जास्त आवडलेली गोष्ट हे बाथरूम. फायनली आपले करण भाऊ यांना गोरं करायचं काम घेतलेलं आहे.
गेले तीन तास झाले काम प्रयत्न चालू आहे.
गेले तीन तास नेव्हिलजी बोलतायत आणि चार्लीजी हा कुठला अभ्यास करतायत काय समजत नाही. एवढा अभ्यास जर शाळेत केला असता तर बारावी पर्यंत तरी पोहोचले असते.
U P S C level
काय अभ्यास काय?
हा अभ्यास असा आहे की फर्स्ट
आता आहे ना गरुडा, आता आता जर सॉन्ग बनवायचं असेल ना असं, मी एवढा इझिली येईल ना भावा, मी फक्त मला बोलवा रे, बोलवा मला, मी रेडी आहे. आता इझी आहे. पहिले मी थोडासा लाजा बीज असतो ना, आता मी असा निर्लज्जारखा डान्स करीन ना, चकलटील भाऊ, चकलटील.
कॉटमध्ये कोण नाचणार आहे, सेकंड कॉटमध्ये कोण नाचणार आहे, असं पूर्ण.
आणि बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो करणजीचं जे लुक निखळून आलेलं आहे, त्यांचं वय अक्षरशः त्यांचं वय अक्षरशः लपलेलं आहे.
गाईज, माझ्या जवानीला हे जळताय. ही म्हातारडी कुठे गेली? हा बघा, हा बघा, हा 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 बघा कसा वाटतो.
गरुडा, तू आत्ता दाढी आणि केस कापले, असंच लुक घेशील असं मला डाऊट येतोय.
असंच दिसेल.
म्हणजे याचा अर्थ काय माहितीये का, तू तेव्हापासून मातलेलाच आहे आणि आता तू मातलेला आहे.
हो, असंच दिसेल.
हा, आता हे दोन महिन्यात मातलो रे मी, आता जिम सुटलं.
नाही, कारण तुझा पोटला बघ, इकडं हा पोटला दिसतोय कंटिन्यू फुगलेला. म्हणजे तू फक्त लुकमुळे तू थोडा जवान वाटतोय. म्हणजे आता पण तू केस कमी केले, तू तसंच दिसणार. म्हणजे तुला किती वर्क करायचंय. हा, day sixty, day sixty two, day sixty five, improvement कुठे? नुसते डे चालले जिम मध्ये ब्रो.
बघा बघा, अभी मेकअप की तैयारी चालू हो चुकी है.
आता कन्फर्म, कन्फर्म.
पुष्पा.
ए त्या ए त्या ताई मेकअप चांगला करतात, सगळ्यांचा चांगला मेकअप केला. हा चार्ली, काय पण नको नाव ठेवू कुत्र्या, चांगला करतायत.
त्या ताईंचं बिचाऱ्यांचं-
किरण भाऊ, आता ते जिमचे डेज दिसत नाही स्टोरीवर.
मी- मी ते- ते नाही बोलत. मेकअप- हो मूव.
हा.
ते मेकअप बेस्टच करतात, पण तुम्हाला मेकअप सूट नाही होत हे तुम्हालाही माहिती आहे.
हम्म माझा चेहरा थोडा वेगळाच आहे.
हा, तुम्ही बिना मेकअपचे छान
पुष्पराज बोला था मैं झुकूंगा नहीं, लेकिन झुक गया कुत्ता. देखो गाइस, ये बड़ा थाला मालूम रहता है आपको?
<laughs> ए पण मी- माझा लुक चेंज झाला त्या मेकअप नंतर.
जर्मन का थाले जैसा उस पे अमेज़न के जंगल जैसी दाढ़ी.
जे बघ ना कसला
गोरा आलाय गोरा.
आपको लग रहा है ना एनाकोंडा लग रहा है ये टोटली.
गोरा आणि ते सगळं म्हणजे तो पॅच लागतो ना, खड्डे बिड्डे गायब होतात, भारी वाटतं एकदम.
थाला शायद मालूम नहीं रहेगा तो आपकी मम्मी आटा गूंदने के लिए परात यूज करती है, राइट?
रोड कसा नवीन वाटतो तसं सीन आहे.
ये देखिए परात.
आज मेरा करवा चौथ का व्रत है और इस छोटी सी थाली के पीछे ये थाला तो देखो. गाईज, आधी तुम्हाला एक तुमचं एक छोट
हे अभि, तुला घाण दिसायला लागला रे आजकाल.
इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. इथे जे मी आलोय संध्याकाळी चार
गाइस, एक टाइम था कि अभी भाई और मेरे में जुगलबंदी रखती थी और ये किंग लगता था, हाँ क्या, लेकिन मैं तब एकदम चिंदी लगता था, ऐसा कुपोषित कुत्ता. लेकिन मैं अभी भी ऐसा ही हूँ. लेकिन अभी भाई देखो, अभी भाई थोड़े दिनों में पिताजी लगेंगे, पिताजी.
शूटच्या हिशोबाने शूट आता रात्रीचे दहा वाजायला आले तरी एकही एकही पॅराग्राफ शूट नाहीये.
मी लुक अभी देखो ना, अभी देख, लुक देख.
नहीं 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 नहीं, ये और है, ये और है. दोस्तों, रंग बदलणारा सरडा.
यार. और
मेरा लुक ए मी बघ कसा दिसतोय घाणेरडा, हा?
फिर बोला ना, मी बोललो ना.
घाणेरडा म्हणजे काय या?
विश्वासही नाही.
मेकअप मुळे घाणेरडा झाला असं.
हो.
म्हणजे मी मेकअप विदाऊट मेकअपच किंग वाटतो असं मला वाटतं. मी सावळाच छान वाटतो ना भावांनो?
अरे पण श्रीमान भाई, वो जो लाइट पड़ती है ना चेहरे पे, उसके लिए वो जरूरी है ऐसा.
उसके लिए मेकअप, हाँ.
हाँ. समझ रहे हो क्या वो?
एकच मिनिट, मी थाट ता- ताट ठेवून आलो.
नाही, नाही, उपयोगच नाही.
अनिल पण आहे रे, अनिल पण आहे. अगो बये बापा, अगो बये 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 बये, रावण आला बघ, रावण. भावांनो, रावण आला बघा, मार्केट मधला रावण. अग ग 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 देवा.
सल्लू आला, सल्लू.
ए यार चेतन कसला जाडा आणि भरडा वाटतोय रे यार. त्यामाने ए चेतन आता सुंदर दिसायला लागला काही खरंच. म्हणजे त्यांनी केलंय मेहनत की उसने शंभर टक्के एकदम हपक्या दि अगो बये.
नाही, भाऊ, पण आम्ही ओळखतोय ना.
बाप रे. गाईज, हा असा होता ना, तेव्हा मी त्याला बोललो, चेतन मला भीती वाटते, तू मरशील बा, मला भीती वाटते तू जाणार आहेस. आणि तो म्हणाला, खरं तुला असं वाटतंय मरू शकतो? मी बोललो, मला वाटतंय, कारण तुझं जे चाललंय भीती वाटायला लागले. आणि त्याच्यानंतर मग आमचा ब्रेकअप झाला. त्या ब्रेकअपमध्ये हा फुल ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगा फुल भाई आला ना, दाढी बिडी सगळं कापलं, केस कापली ना, वन साइड वर्कआउट बिरकआउट करून स्लिम तर झालाय, अजून स्लिम होईल तो.
चेतन the tiger आहेत, ज्यांनी ज्यांनी अं, आत्ताच मोठे पकडण्याचा पराक्रम केला.
नको ना अभि भाई.
चालले यार.
कुछ बोलता नाही, मी सभ्य माणूस.
आणि याला आहे ना, याला पिंक कलर देणार आहे पिंकीला. पिंकी.
पिंकी.
हे तेव्हाचा चेतन म्हणजे आत्ताचा मालवणी रायडर वाटतो ना.
हा, मेन, मेन, मेन.
तरीच बोललो का बोलले
ना ना, ते थोड़ा लेट क्लिक हुआ मुझे, थोड़ा लेट लेट की क्लिक हुआ मुझे दोस्तों.
हमारा ऐसा हो रहा
आई ग, माझी माझी हारू दिसली.
है सेटिंग कि Shreeman
नाही ग, केवढी गोड दिसते रे.
है ना, वो गाड़ी के ऊपर बैठ के
खट होती रे, खट होती रे. गरुडाने तिला स्मशानात पोहोचवली रे.
तीच गाडी मेन होती.
ए नाही रे, बेकार बेकार वाटते रे, रोज आठवण येते गाडीची.
स्मशानात. अरे तिला दोन महिने झाले ती स्मशानात झोपले रे.
मी- अरे फक्त अरे एक मिनिट, फक्त एक मिनिट दे रे. तुझं एक मिनिट आहे ना, सगळ्यांना जागा करू शकते.
नाही नाही, करूया आपण जाग, कारण लाकडं पण तिची वाट बघत असतील रे आता की या या.
अरे तुला सांगतो ना, आता मी- आता मी काहीच नाही बोलणार, आता मी फक्त एवढंच बोलणार की अं, जरा एक Shreeman भाऊ म्हणून सर्च करा, Shreeman भाऊ न्यू बीएमडब्ल्यू, आणि तो व्हिडिओ बघा आणि अंदाज करा तेवढी पोरं जर तुमच्या शोरूम मध्ये आणि तुमच्या ऑफिसला आली तर कसं वाटेल सीन.
<laughs>
मी एवढंच बोलणार आता त्यांना. मी काय, मी ब- कंटाळलो मी एक्सप्लेनेशन देऊन की हा रिपोर्ट दिलाय, तो रिपोर्ट दिलाय. एवढा डॉक्टरांना रिपोर्ट द्यायला नाही लागत रे, तेवढे शोरूमला रिपोर्ट द्यायला लागतात गाडीचे.
खरी आहे.
गाड़ी की पूजा चल रही है गाइस, क्योंकि अभी गाड़ी पे बैठ के आने वाला है ये बंदा, तो इसलिए वो पूजा करके ले रहा है, यानी कुछ मैटर ना हो.
आता एक काम करा ना, इंस्टाला टाका ना मेसेज. ना जीपे दिसतंय ना फोन पे दिसतंय, इंस्टाला टाका ना मेसेज.
आई ग, गाडीची कलई केले रे, कलई केले. केवढी पोरं भरल्या.
दोघं जण- ते दोघ जण बस सनरूफ मधून आईची.
<laughs>
सो मित्रांनो, अं, आपल्या इथे आज आप- वा
आई ग.
चालवायच्या आधी पॅक.
खूप बेकार झाला रे, खूप बेकार झालं. बिचाऱ्यांची ओळख वगैरे राहिली तशी.
माझ्यावर आहे सगळे.
मला व्लॉगिंगचा कंटाळा आला. माझ्या टॉयलेट पासून दिवसपर्यंत सगळं शूट करतो तो.
कशी होती व्हेज बिर्याणी? व्हेज पनीर बिर्याणी.
तिला बिर्याणी नाही बोलावं, हिला पुलाव बोलावं.
मला एक सांगा, ए ऐका ना, तुम्ही लोक आहेत ना, तुम तुम लोग सबके चेहरे बदले थोड़े थोड़े से, चेक करो. चार्ली भी थोड़ा मर्दाना लग रहा है, गरुड़ा जी फूक गए, हर एक व्यक्ति फूक गए.
ये ये बात ये ये बात मान्य करूंगा मैं. चार्ली की बात.
मेरा चेहरा देखो दोस्तों, मेरा चेहरा देखो, मैंने मेंटेनेंस देखो कैसा किया है, मेंटेनेंस को इज्जत दो. और चेतन जो है इसने भी मेंटेनेंस किया है, मतलब उस टाइम पे वो बहुत बड़ा दिख रहा था, अभी वो छोटा हो गया, इज्जत तो है.
आपके पीछे दिख रहे हैं देखो.
ओके.
बिर्याणी नॉनव्हेज असते.
चेतनला बघून उलटी येते रे अक्षरशः.
आणि ही
पत्या पण सेम है ऑलमोस्ट, पत्या पण सेम है.
हाँ, अभी थोड़ा डार्क कलर लिया उसने पता ने, तो डार्क चॉकलेट हो गया है.
ना.
ही पोरं आहेत ना, ही सेल्फी मध्ये एवढी बिझी आहेत की साईडच देणार नाही. आणि हे बचकंडे बघा हे बाजूला.
बाप रे.
कंटाळेल करण संपला संपला करण.
हे तर बुलडोजर आणलं रे अचानक.
राणे भाऊ स्टेप मुफिन मागे घ्या, मुफिन मागे घ्या.
नाही, नाही, ए, सुरुवातीला दोघांनी नीट केलं का, नंतर चेतन आणि राणेचं स्टेपच खतरनाक आहे.
राणे.
हा.
ए, राणे भाऊंनी एक एक टाच मारली बघा जमिनीवर.
राणे राणे
टाच मारली.
तो ना कसा येईल बा तो बघ, तो बघ.
बघितलं ना?
ते बघ तेव्हा राणे.
राणे पण पडलाच असता रे.
आईची कटकट रे, काय ऍक्टिंग रे याची, लायकी नाही रे याची. हा कसा आलाय बघ ना, देव ना परत बघा राणे, काहीच राणेकडे फोकस करा, राणेकडे फोकस करा.
बघितलं ना? बापरे.
ये पण बाल अच्छे दिख रहे उसके, ये छोटे बाल अच्छे दिख रहे उसके इस टाइप के.
शिवी देऊ शकलो असतो मी, पण नाही देणार कारण
सगळे हसतात बघ ना कसे.
अरे बेकार रे.
कसं वाटलं राणे?
पण ही जी मजा होती ना वेगळीच होती रे.
अच्छा टेक टू चालू आहे काय?
हा आता बघा परत फेकेल बा घे.
या गेंड्याला जागाच भेटत नाही याला.
अरे ते लिपसिंग कुठे चाललंय, त्याचं काय चाललंय?
हो ना, पत्त्याने फुल मजा केली रे.
खतरनाक ऍक्टिंग देखो.
हा फायनल आहे का? फायनल आहे, फायनल आहे.
हा हा, बहुतेक बहुतेक.
रात के अढ़ाई बजे.
तू मागे ब- तू दिसला का मागे?
अढाई अढाई बजे रात के.
हे तू मागे बघ कसं लपतोय.
हा.
रात के अढ़ाई बजे और अभी तक पहला ही सीन चलता है.
मी काय बोलतो?
और अभी
हा.
श्रीमंत थोडा मागे घे आणि तो बादशाह भाई आहे बघ एक, तो वेगळेच केस.
हा.
तो कोण होता रे?
होणार.
तो मिडलला बाबा, मिडलला चार्लीचा डुप्लिकेट. तो तुझ्या मागे थोडा पुढे घे, थोडा पुढे घे. हा तो बघ, तो गुलाबी गुलाबी टी शर्ट आहे बघ.
हा तो हा का?
भूषण भूषण.
अच्छा.
हा तो येईल बा, तो येईल. त्याची हेअरस्टाईल बघ, हे बघ.
ही माझी हेअरस्टाईल अशी होती.
अरे ती- तो पण ना तो.
रात के अढ़ाई बजे.